ಇದೇ ತವರಳಿ ಉಳಾಗಿ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಆದ. ಅಂದ್ರ ಇವರು ಮಹಾಯುತಿ ಸರ್ಕಾರ ಯಾರು ಕೊಟ್ಟದ ಅಂದ ಬಳಕ ಬಾರ್ವಳಿ ಇವ್ರಿಗೆ ರೋಜ್ಗಾರ್ ಕೊಡೋದಾಗಿಲ್ಲ, ಅವ್ರ ಕೈಯಾಗ ಹಗ್ಗ ಕೊಡೋ ಕೆಲಸ ಇವ್ರು.
250 विधानसभा क्षेत्र अक्कलकोटमध्ये जे आहे कुंभारी या गावाचे महत्त्व सगळ्यांनाच माहिती आहे. याच्या अगोदरच्या व्हिडिओजमध्ये सुद्धा आपण कुंभारी गावचे महत्त्वाबद्दल जे आहे बोललेलो आहोत की कशा प्रकारे कुंभारी गावातील वोट बँक जे आहे पूर्ण अक्कलकोट मतदारसंघाला जे आहे इन्फ्लुएन्स करते. तर कुंभारी गावामध्ये कोणतं पण इलेक्शन असू दे, लोकसभेचं इलेक्शन असू दे, आपल्या विधानसभेचं इलेक्शन असू दे, पंचायत समितीचं इलेक्शन असू दे किंवा साधा ग्रामपंचायतीचं इलेक्शन असू दे, या गावामध्ये जे आहे इलेक्शनचं वातावरण एकदम टाईट असतं. या ठिकाणी प्रचंड प्रमाणात जे आहे पोलीस सुरक्षा जे आहे अप्लाय केली जाते. या ठिकाणी विविध फॅक्शन्समध्ये जे आहे पूर्ण एकदम कडक रायवलरी, एक कडक जे आहे विरोधाभास आपल्याला बघायला भेटतो. एक टेन्शन या गावामध्ये क्रिएट होते. कोणतं पण निवडणूक असू दे, साध्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीपासून जे आहे मोठे तर मोठ्या लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत जे आहे या गावामध्ये आपल्याला एक टेन्शन आपल्याला बघायला भेटते. तर असेच एक बेहतरीन जे आहे क्षण आपल्याला 15 तारखेला बघायला भेटले, जेव्हा कुंभारी गावामध्ये ब्रिजच्या एका कडेला जे आहे विद्यमान आमदार आपल्या सर्वांचे लाडके सचिनदादा कल्याण शेट्टी यांची सभा होती आणि ब्रिजच्या दुसरीकडे म्हणजे आप्पासाहेब बिराजदार यांच्या एरियामध्ये जे आहे मड्डी वस्तीवर आपल्या सर्वांचे लाडके माजी गृहराज्यमंत्री सिद्धरामजी म्हेत्रे साहेबांची जी आहे सभा भरण्यात आली होती. आणि दोन्ही नेत्यांचे जे कार्यकर्ते होते ते ब्रिजच्या एकेका बाजूला जे थांबले होते आणि बरोबर मध्ये जे आहे पोलिसांच्या गाड्या थांबलेले होते. आणि असे वाटत होते की हे मधली जी आहे लक्ष्मण रेखा आहे जे या दोन्हीही कार्यकर्त्यांना एकमेकांना भेटण्यापासून थांबवत आहे. आणि खूपच सुंदररित्या जे आहे दोन्हीही नेत्यांना जे या गावातील सर्व गावकऱ्यांनी सपोर्ट केले, समर्थन केले, त्यांच्या सभेला जे प्रचंड गर्दी केली. परंतु आता ह्याचं रिझल्ट जे आहे आपल्याला 23 तारखेलाच कळेल की कोणत्या नेत्याला जे आहे खऱ्या प्रमाणात जे आहे सपोर्ट भेटलेला आहे, कोणत्या नेत्याला जे आहे खऱ्या प्रमाणात जे आहे लोकांनी मतदान केलेलं आहे, कोणत्या नेत्याला जे आहे खरं प्रमाणे लोकांनी जे आहे जिंकून आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण दोन्ही नेत्यांच्या सभांना जे प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला भेटलेली आहे. तर बघूया 23 तारखेला काय होते, परंतु कुंभारी गावातील वातावरण खूपच टाईट असणार आहे यावर्षी.